नमस्कार सर्वांना. सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या 31 डिसेंबरच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की सावली ही आपल्या माहेरी निघालेली असते आणि ती चंद्रकांत काकांचे आशीर्वाद घेण्यासाठी चंद्रकांत काकाकडे येते आणि त्यांचे दर्शन घेते. तर चंद्रकांत काका सौभाग्यवती भव असा सुंदर आशीर्वाद देतात. त्यानंतर चंद्रकांत काका सोहम आणि बबलूला सांगतात की सावलीला जपून न्या बरं. तर सुनीलसुद्धा त्या सोहम आणि बबलूला सांगतो. आता सोहम आणि बबलू म्हणतात की हो, आम्ही जपून नेऊ, आम्ही कशाला आहेत मग. त्यानंतर सावली अमृतावहिनींना सुद्धा जाऊन भेटते. तेवढ्यात सावलीवरतीच तिलोत्तमाच्या रूमकडे बघते. आता चंद्रकांत काका म्हणतात की काय गं, तुला तिलोत्तमाला भेटायचंय ना? मला माहीत आहे तू संस्कार विसरणारी मुलगी नाहीये. कोणी कसे जरी वागले ना तरी पण कधीच मनुष्याने संस्कार विसरायचे नसतात, असं चंद्रकांत काका सावलीला म्हणतात. तर सोहम आणि बबलू खूप खुश होऊन सावलीकडे बघतात. त्यानंतर सावली तिलोत्तमाच्या रूमकडे जाते. त्यानंतर इकडे रामभाऊ हे एकनाथरावांच्या घरी येतात आणि बोलतात की आता जो हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम होणार आहे त्याच्या सर्व काही पताका तुम्ही लावायच्या. या पूर्ण हरिनाम सप्ताहाची जबाबदारी तुम्ही दोघांनी घ्यायची. आपला कार्यक्रम कसा चांगल्यातला चांगला होईल याकडे तुम्ही जास्त लक्ष द्यायचं, असं रामभाऊ एकनाथरावांना सांगतात. एकनाथराव म्हणतात की हो, आम्ही घेतो जबाबदारी पूर्ण कार्यक्रमाची. तर सचिदेव आणि एकनाथराव रामभाऊला म्हणतात की आपण विठ्ठलाचा जय जयकार करूयात आणि सर्वजण हात जोडून विठ्ठलाचा जय जयकार करतात. त्यानंतर सारंग तिलोत्तमाच्या रूममध्ये येतो आणि आईला म्हणतो की आई, मी पटकन जाऊन येतो, तुला पण माहीत आहे की मी कशासाठी तिकडे चाललो आहे. तिलोत्तमाला तो म्हणतो की, त्यानंतर तिलोत्तमा म्हणते की सारंग तिकडे जाणार आहे, परंतु मला सर्व काही तुझीच काळजी आहे, त्यामुळे तू लवकरात लवकर घरी ये आणि त्या मुलीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणून दाखव. सारंग तिलोत्तमाला असं बोलत असते तेवढ्यात सावली तिथे येते आणि सावली तिलोत्तमाचं सर्व काही बोलणं ऐकते. त्यानंतर सारंगसुद्धा सावलीला बघतो. तिलोत्तमा सावलीला म्हणते की काय गं, तू इथे येऊन काय आमच्यामधलं बोलणं ऐकत आहेस का? त्यानंतर सावली तिलोत्तमाला म्हणते की काही नाही, मी फक्त आशीर्वाद घ्यायला आले होते. आता तिलोत्तमा म्हणते की तुला किती वेळा सांगितलं की तू अजिबात इथे माझ्या रूमच्या आजूबाजूला सुद्धा फिरकायचं नाहीये, मग कशाला आलीस? तर तिलोत्तमा सावलीला तिथून जाण्यासाठी सांगते, परंतु सावली चंद्रकांत काकाचे बोलणे तिला आठवतं की काही जरी झालं तरी आपले संस्कार कधी विसरायचे नसतात. त्यानंतर सावली तिलोत्तमाच्या रूमचं खाली वाकून दर्शन घेते. तेव्हा तिलोत्तमा सावलीकडे बघत राहते.
इकडे सोहम आणि बबलू सर्व काही बॅग असतात त्या गाडीमध्ये ठेवतात आणि अमृता वहिनी त्यांच्याजवळ उभी असते. अमृता वहिनी म्हणते की तुम्ही दोघे बरोबर चालला बरं का, तुम्ही दोघं सावली आणि सारंगला सांभाळून घ्या. तर बबलू आणि सोहम म्हणतात की वहिनी तुम्ही काळजीच करू नका. त्यानंतर बबलू, सोहम आणि अमृता वहिनी व सर मावशी हे तिघेही किचनमध्ये येतात आणि एक प्लॅन करतात. त्यानंतर सारंग गाडीजवळ येतो. सावलीसुद्धा सारंगच्या पाठीमागे असते. सोहम आणि बबलू पण असतात. सारंग विचारतो की सर्व सामान ठेवलं का? तर बबलू सोहम हो असं म्हणतात. त्यानंतर सारंग बबलू आणि सोहमला गाडीमध्ये बसण्यासाठी सांगतो, परंतु आता तेवढ्यात सावली गाडीत बसते. तर आता बबलू आणि सोहमने एक प्लॅन केलेला असतो. बबलू थोडंसं पोट दुखण्याचं नाटक करू लागतो आणि थोडंसं आई गं आई गं असं म्हणू लागतो. त्यानंतर सारंग आणि सावली गाडीच्या खाली उतरतात. आता गाडीच्या खाली उतरल्यानंतर सारंग म्हणतो की चल आपण हॉस्पिटलला जाऊया. सावलीसुद्धा म्हणते की हो दादा आपण हॉस्पिटलला जाऊया. तर बबलू लगेच सोहमकडे पाहतो. त्यानंतर बबलू सारंगला म्हणतो की एक काम कर सोहम दादा, मला हॉस्पिटलला डॉक्टरकडे घेऊन जाईन, तू आणि वहिनी जा, असं बबलू सारंगला सांगतो. तर सारंग सावलीकडे बघतो. त्यानंतर सोहम आणि बबलू आता सारंगला आणि सावलीला गाडीमध्ये बसून तिथून जाण्यासाठी सांगतात. तर सावली गाडीत बसते. बबलू या सारंगला सुद्धा गाडीमध्ये बसण्यासाठी सांगतो. त्यानंतर सारंग व सावली गाडीत बसतात. सावली सीट बेल्ट लावण्यासाठी सांगतो, तर इकडे सावली सीट बेल्ट लावते. त्यानंतर गाडीमध्ये गाणे चालू असतात. गाडीमध्ये जी विठ्ठलाची गाणी चालू असतात ती सुद्धा सावलीनेच गायलेली असतात आणि सारंग ते गाणे ऐकून थोडासा खुश होतो आणि आपल्या गालातल्या गालात हसतो. तेवढ्यात सावली पण सारंगकडे पाहते. सारंगला माहिती असतं की हे गाणं म्हणजे आपल्या सावलीने गायलेलं आहे. आणि इकडे सावली हळूच सारंगकडे पाहते आणि सारंगसुद्धा सावलीकडे बघतो. सारंग सावलीला विचारतो की काय आहे, तर सावली काहीच नाही असं म्हणते. त्यानंतर सावलीला पाणी प्यायचं असतं. सावली ही पाण्याची बॉटल आपल्या हातात घेते. सारंगला सुद्धा पाणी प्यायचं असतं. तीच पाण्याची बाटली सारंगसुद्धा आपल्या हातात घेतो. त्यानंतर सारंगला समजतं की सावलीला पण पाणी प्यायचं आहे. आता सारंग लगेच ती पाण्याची बॉटल सावलीच्या हातात देतो. आता सावली पाण्याच्या बॉटलचं झाकण काढून ते पाणी पित असते. त्यानंतर सावली पाण्याची जी काही बॉटल असते ती सारंगला पिण्यासाठी देते. सारंग थोडंसं पाणी पितो आणि सावलीच्या हातात देतो. सावली हळूच पाणी पिते. सारंग आणि सावली गाडीमध्ये चाललेली असताना इकडे नीलचा फोन येतो. तर सारंगला गाडी थोडीशी एका साईडला घेतो आणि नीलचा कॉल उचलतो. नील सारंगला म्हणतो की काय रे, तुझा प्रवास व्यवस्थित चालू आहे ना? सारंग म्हणतो की हो दादा, मी अगदी व्यवस्थित प्रवास करत आहे. सारंग आपल्या भावाला नीलला म्हणतो की नील, अरे सोहम दादा मला बोलला की सारंगला एकदा कॉल करून बघ, म्हणून कॉल केला होता, बाकी काही नाही असं पण नील सारंगला म्हणतो. सारंग नीलला बोलतो की तू टेन्शन घेऊ नको, सोहमला आणि बबलूला काही काम नाही आहे, मी तिकडे गेल्यावर लगेच तुला कॉल करतो असं पण सारंग आपल्या भावाला नीलला सांगतो. सावली आता गाडीमध्ये बसलेली असते. इकडे सोहम आणि बबलू हे दोघे आपल्या लोक बदलून खायचं गोळा करत असतात. त्याच वेळेस सारंगच्या गाडीसमोर येतात आणि बोलतात की ओ साहेब गोळा घ्या, गोळा घ्या. थोडंसं बबलू आणि सोहम हे आता सारंगला म्हणत असतात. बबलूसुद्धा सावलीला गाडीच्या खाली उतरण्यासाठी सांगतो. सावलीने बबलू आणि सोहमला ओळखलेलं नसतं, कारण दोघांनी त्यांचा लुक चांगलाच बदललेला असतो. तेवढ्यात दोघेही सारंग आणि सावलीला म्हणतात की साहेब खूप मस्त गार गोळा आहे, तुम्ही एवढा थंड गोळा खा. सोहम आणि बबलू खूप काही सावलीला आणि सारंगला आग्रह करत असतात. सारंगने सुद्धा सोहमला आणि बबलूला अजिबात ओळखलेलं नसतं. सारंगला आणि सावलीला ते दोघे अजिबात ओळखू येत नाही. त्यानंतर सारंग सावलीला विचारतो की तुला गोळा खायचा आहे का, मला नाही खायचा. सारंग समोर बबलू आणि सोहम खूपच बडबड करत असतात. तेवढं सारंग म्हणतो की गोळा द्या आणि बडबड थोडीशी कमी करा. तर सावली व सारंग समोरच उभे असतात. तेवढ्यात बबलू लगेच सोहमला म्हणतो की बघ दोघे जण एकच गोळा खाणार आहे, किती प्रेम आहे दोघांचं एकमेकावर. बबलू सावलीला म्हणतो की मॅडम तुम्हाला कोणता फ्लेवर पाहिजे. सावली लगेच सारंगकडे बघते आणि बबलू म्हणतो की असावी तर अशी बायको असावी, अशी बायको मिळायला सुद्धा नशीब लागतं. माझी बायको मला न विचारता गोळ्यावर गोळेच खात राहते असं पण बबलू सारंग समोर बोलतो. सारंगला विचारते की कुठला फ्लेवर टाकू, तर सारंग बोलतो की काळा कट्टा टाका. त्याच वेळेस आता बबलू बोलतो की बघा किती समजदार आहेत, मला जर अशी बायको मिळाली असती ना तर मी दुबईला गेलो असतो कधीच निघून. इकडे बबलू या सारंगला बोलतो. त्यानंतर सारंग आणि सावली बबलू आणि सोहमकडे बघत राहतात. बबलू एक गोळा तयार करून सावलीच्या हातात देतो. सारंग म्हणतो की अजून एक गोळा कधी देणार? मग बबलू बोलतो की आमच्या मशीनमध्ये एकच गोळा तयार होतो, मी तुम्हाला बनवून देतो. आता बबलू सारंगला सांगतो माझी आई नेहमी म्हणते की दोघांमध्ये एक काही पण खायचं, त्यामुळे प्रेम वाढतं, तुम्ही दोघेजण एकच गोळा खा असं म्हणून तो सारंगच्या समोर गोळ्याचा ग्लास ठेवतो. एक काम करा, तुम्ही दोघे मिळून हा गोळा खा असं तो सावलीला बोलतो. सारंग सावलीला म्हणतो की चल गाडीमध्ये बस. तर बबलू आणि सोहमला खूप टेन्शन येतं. आता बबलू सारंगच्या आणि सावलीच्या गाडीमागे जातात आणि बोलतात की आपला प्लॅन फ्लॉप झाला. बबलू बोलतो की आपण पुढचा प्लॅन नक्कीच करू, जाऊ दे यांना गाडीत बसून. ते तिथून निघून जातात. गाडीमध्ये बसल्यानंतर सुद्धा सर्व बबलू आणि सोहमचं बोलणं सारंगला आठवत असतं. तर पुढे सावली गाडीमध्ये बसून आपल्या सासू माहेरी जाण्यासाठी निघाली असतात.